श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हरतालिका व्रताच्या तुम्हा सर्व भाविकांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण ऐकणार आहोत एक अद्भुत कथा, माता पार्वतीची तपश्चर्या आणि महादेव पार्वतीचा दिव्य विवाह सोहळा. ही कथा जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. Shri Swami Krupa या Bhakti Marg चॅनलकडून तुम्हा सर्व भाविकांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत पार्वती मातेच्या तपश्चर्याची कथा. कथेला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हा सर्व स्वा भाविकांना अशा आध्यात्मिक नवीन कथेचा आनंद घेता येईल. चला तर मग सुरुवात करूया कथेला. पूर्वी दक्ष प्रजापतीची कन्या सती होत्या, पण दक्षाच्या यज्ञात झालेल्या अपमानामुळे त्यांनी देहत्याग केला. त्यानंतर भगवान शंकर विरक्त झाले, समाधीत लीन झाले. पण सतीचा पुनर्जन्म पर्वतराज हिमालयाच्या घरी झाला. त्या पुनर्जन्मामध्ये त्यांचं नाव पार्वती होतं. लहानपणापासून पार्वतीच्या मनात शिवाबद्दल अनन्य प्रेम होतं. त्या रोज फुलं वेचून शिवलिंगावर अर्पण करत, उपवास करत. एकदा नारद ऋषी आले. ते म्हणाले, पार्वती, तुला शिवपती म्हणून लाभतील, पण त्यासाठी तुला कठोर तप करावा लागेल. हे ऐकून पार्वती आपल्या सख्यासोबत जंगलात गेली. त्यांनी वर्षानुवर्षे उपवास केला. कधी फक्त पाने खाल्ली, कधी गवत, कधी फक्त पाणी, आणि शेवटी श्वासावर जगल्या. थंडी, ऊन, वारा काहीही अडथळा करू शकला नाही. त्यांच्या मनात एकच मंत्र, महादेव माझे पती आहेत आणि तेच माझं सर्वस्व आहेत. तिची तपश्चर्या पाहून भगवान शंकराच्या मनात महादेवानी पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवले. महादेव ब्राह्मणाच्या रूपात त्यांच्या समोर आले. ते म्हणाले, तू इतकं कठीण तप का करतेस? शिव उग्र तपस्वी आहेत, ना महाल ना संपत्ती, तुला दुसरा वर नको का?
पार्वती माता शांतपणे म्हणाल्या, माझं मन, माझं हृदय, माझं सर्वस्व फक्त शंकरासाठी आहे. ते माझे पती, त्यांच्याशिवाय मला कोणीही नको. हे ऐकून शिव प्रसन्न झाले आणि आपल्या खऱ्या रूपात पार्वती मातेसमोर प्रकट झाले. हिमालयावर लग्नाची तयारी झाली. शिवाची बारात आली. भूत, प्रेत, योगी, गंधर्व सगळे त्यात होते. हे पाहून पार्वतीच्या सख्यांना धास्ती वाटली. पण पार्वती हसून म्हणाल्या, हीच माझी खरी बारात आहे. हेच माझे शंकर आहेत. आणि मग झाला शिवपार्वतीचा दिव्य विवाह सोहळा. सर्व देव, ऋषी, गंधर्व उपस्थित होते. त्या क्षणी संपूर्ण सृष्टी आनंदित झाली. विवाहानंतर महादेव पार्वती कैलासावर गेले. पार्वती कैलासावर आल्या. तेथे राजमहल नव्हता, सुखसोयी नव्हत्या, फक्त बर्फाच्छादित पर्वत आणि साधं जीवन होतं. पण पार्वती म्हणाल्या, माझा संसार सुखसोयींनी नाही तर प्रेम आणि साधेपणाने फुलणार आहे. त्या शिवासोबत ध्यान, उपवास, व्रत करू लागल्या. त्यांनी हरतालिका व्रत केलं, सोमवार उपवास केला आणि इतर स्त्रियांना शिकवलं. व्रत, संयम आणि श्रद्धा यामुळे संसार सुखी होतो. लग्नाआधी पार्वतीने आपल्याला शिकवलं, श्रद्धा संयम असेल तर परमेश्वरही प्राप्त होतो. आणि लग्नानंतर शिकवलं, साधेपणा, प्रेम आणि भक्ती असेल तर संसारही देवत्वाने भरतो. शिव आणि शक्ती हे वेगळे नाहीत. शिवाशिवाय शक्ती नाही आणि शक्तीशिवाय शिव नाही. पण विवाहानंतरही पार्वती मातेच्या मनात एक विचार होता. मी शिवाची अर्धांगिनी झाली आहे, पण आता त्यांची पत्नी म्हणून माझे कर्तव्य आहे की त्यांना प्रसन्न करण्यासाठी कठोर साधना करावी. शिव म्हणजे अनंत ब्रह्म, विरक्त तपस्वी. मी सुद्धा माझ्या तपाने त्यांना आनंदित करायला हवे.
पार्वती माता कैलासावर बसली होती. तिने शिवांना विचारले, स्वामी, तुम्ही सर्व शक्तिमान त्रिलोकीनाथ आहात, तरीसुद्धा मला तुमच्यासोबत अद्वितीय एकरूपता साधायची आहे. त्यासाठी मी कोणते व्रत करावे? तेव्हा महादेव हसून म्हणाले, गौरी, तू तर स्वतः शक्ती आहेस, तरीसुद्धा जर तुला साधना करायची असेल तर अखंड पवित्र व्रते कर. जसे एक नारी आपल्या घरात पतीला पूजते, तसेच तू मला भक्तीने पूज. मग पार्वती मातेने विविध व्रते करायला सुरुवात केली. मंगळागौरी व्रत, हरतालिका व्रत, अनुसया देवीचे स्मरण करून तिने पार्वतीला उपदेश दिला की पतीला देव मानणे हेच मोठे व्रत आहे. पार्वतीने कठोर उपवास केले. कधी कधी फक्त फुलं आणि बेलपत्र अर्पण करून दिवस काढला. एकदा नारद ऋषी कैलासावर आले. त्यांनी पार्वतीला सांगितले, गौरी, तू शक्ती असून सुद्धा तप करतेस. हे स्त्रियासाठी आदर्श आहे. त्यामुळे भविष्यातील स्त्रियांना तू मार्ग दाखवशील. ज्या स्त्रिया हे व्रत करतील त्यांना शिवासारखा पती मिळेल. पार्वती मातेच्या तपश्चर्यामुळे जगभर सौभाग्यव्रताची परंपरा सुरू झाली. तीज, हरतालिका, मंगळागौरी, हरतालिका संकष्टी व इतर सर्व व्रते पार्वतीच्या तपश्चर्येवरून प्रचलित झाली. स्त्रियांना शिकवण मिळाली की पतीला परमेश्वर मानून केलेले व्रत हे संसाराला मंगल करणारे असते. शेवटी महादेव पार्वतीकडे पाहून म्हणाले, गौरी, तुझ्या या तपाने भविष्यातील असंख्य स्त्रियांना मार्ग मिळाला आहे. ज्या स्त्रिया व्रत करतील त्यांना मी वचन देतो की त्यांचे पती दीर्घायुष्य होतील, संसारात सुख समृद्धी येईल आणि अखंड सौभाग्य लाभेल. त्यामुळेच आजही स्त्रिया पार्वतीच्या या परंपरेला अनुसरून व्रत उपासना करतात. त्या म्हणतात, गौरीसारखा निश्चय, शिवासारखा पती आम्हालाही लाभो.
एकदा महादेव आणि माता पार्वती कैलासावर सुखाने बसले होते. पर्वतावर मंद वारा वाहत होता. गंधर्व गाणी गात होते आणि देवता त्यांच्या दर्शनाला येत होते. तेव्हाच काही ऋषी कैलासावर आले. त्यांनी महादेवांना नमस्कार केला. शंकर पण त्यांनी पार्वती मातांना वंदन केले नाही. हे पाहून पार्वती थोड्या दुःखी झाल्या. त्या म्हणाल्या, हे ऋषींनो, तुम्ही शिवाला वंदन करता, पण त्यांच्या अर्धांगिनीला का नाही? शिवशक्तीशिवाय शंकर अपूर्ण आहेत आणि तरीही तुम्ही मला दुर्लक्षित करता. ऋषी अडखळले. त्यांना काय उत्तर द्यावे हे सुचले नाही. त्यांच्या मौनामुळे पार्वतींना राग आला. त्यांनी शाप दिला, ज्या क्षणी तुम्ही स्त्रीचा अपमान करता त्या क्षणी तुमचं तप व्यर्थ होतं. तुम्हाला तपश्चर्येचं फळ मिळणार नाही जोवर तुम्ही स्त्रियांना मान देत नाही. ऋषी घाबरले. ते महादेवाकडे गेले आणि म्हणाले, हे देवाधिदेव, आम्ही तुमची पूजा केली पण मातेला विसरलो. कृपया आम्हाला क्षमा करा. महादेव शांतपणे हसले आणि म्हणाले, हे ऋषींनो, माझं शिवतत्वच शक्तीमुळेच आहे. पार्वतीशिवाय मी शून्य आहे. तुम्ही जर शक्तीला मान दिला नाही तर तुमची साधना निष्फळ होईल. महादेव पुढे म्हणाले, गृहस्थाश्रम फक्त पुरुषावर नाही तर स्त्रीवरही आधारलेला आहे. पती पत्नी हे दोन शरीर नाही तर एक आत्मा आहेत. स्त्री केवळ पत्नी नसून ती माता, शिक्षिका, आधारस्तंभ आहे. ते पुढे म्हणाले, ऋषींनो, हा शाप टाळायचा असेल तर एकच उपाय आहे. तुम्ही तुमच्या पत्नींना पूजेस, यज्ञास, तपश्चर्येत सहभागी करा. त्यांना सन्मान द्या. तेव्हाच तुमच्या तपाला फळ मिळेल आणि तुमची साधना सिद्ध होईल. ऋषींनी नम्रतेने पार्वती मातेला वंदन केले. त्यांनी आपल्या पत्नींना सन्मान दिला. यज्ञ तपामध्ये त्यांचा सहभाग घेतला. तेव्हा शाप दूर झाला आणि त्यांच्या साधना यशस्वी झाल्या. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये संदेश पसरला, शिवशक्ती अविभाज्य आहेत. स्त्री पुरुष समान आहेत. धर्म तेव्हाच फळतो जेव्हा दोघेही एकत्र असतात.
या कथेतून आपल्याला शिकायला मिळते की स्त्रीचा सन्मान केल्याशिवाय कुठलाही धर्म, तप, यज्ञ अपूर्ण आहे. महादेव पार्वती यांचा विवाह फक्त दैवी प्रेम नव्हता, तर संपूर्ण जगाला समानतेचा संदेश देणारा होता. आपणही आपल्या आयुष्यात पती पत्नी, आई वडील, बहीण भावंड प्रत्येक नात्याला सन्मान दिला पाहिजे. हर हर महादेव. जय माता पार्वती देवी. आज आपण ऐकलो माता पार्वतीचे लग्ना अगोदरची तपश्चर्या आणि लग्नानंतरची तपश्चर्या. ही कथा केवळ देवी प्रसंग नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनाचा मार्गदर्शन करणारी आहे. आजच्या काळात जर आपण स्त्री पुरुष समानतेचा विचार स्वीकारला तर खरा शिवशंकर आपल्या घरात अवतरतो. पार्वती माताची कथा ही केवळ एक पौराणिक गोष्ट नाही, तर प्रत्येक स्त्रीसाठी प्रेरणा आहे. पार्वती मातेप्रमाणे स्त्रीने धैर्य, संयम आणि श्रद्धा ठेवली तर ती स्वतःच्या जीवनाला आणि कुटुंबाला दिव्य बनवते. संसारामध्ये संकट आली तरी आई म्हणून, पत्नी म्हणून, कन्या म्हणून स्त्रीचं प्रेम आणि त्याग हाच खरा संसाराचा आधार आहे. पार्वतीप्रमाणे प्रत्येक स्त्रीमध्ये शक्ती, करुणा आणि सहनशीलता दडलेली असते. म्हणूनच आपण सगळ्या भगिनींनो हे लक्षात ठेवावं, आपण लहान नाही, आपण दुर्बळ नाही, आपण माता पार्वतीचा अंश आहोत. आपलं धैर्य, आपली प्रार्थना आणि आपली भक्ती हेच कुटुंबाला आणि समाजाला योग्य मार्गदर्शन दाखवतात. पार्वती मातेचा आदर्श घेऊन प्रत्येक स्त्रीने श्रद्धा, संयम आणि धैर्याने आपलं जीवन सुंदर करावं. हर हर महादेव. जय पार्वती माता. आजची कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. बेल आयकॉनला क्लिक करा. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशा आध्यात्मिक नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. जय पार्वती माता.